तर मित्रांनो, लक्ष्मीपूजन चालू आहे आणि शीतल पूजा करते आहे. हे बघा. तसेच मित्रांनो, दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती आमच्या घरामध्ये वॉशिंग मशीन घेतलेली आहे, त्याची पूजा चालू आहे बघा. म्हणजे दिवाळीमध्ये एक नवीन वस्तू इलेक्ट्रॉनिक घरात आणलेली आहे आणि कपडे धुण्याचा भरपूर त्रास होत होते म्हणून एक वॉशिंग मशीन खरेदी केलेली आहे. आणि पुढच्या दिवाळीमध्ये बहुतेक फ्रीज येईल घरामध्ये. <laughs> वो कपड़े धोने में बहुत दिक्कत हो रहा था. आणि LG कंपनीचा वॉशिंग मशीन घेतलेली आहे.
आप भी करो.
आणि LG company आणि 7.5 किलोची वॉशिंग मशीन घेतलेली आहे.
आप ऐसे फाल्गुनी, तू इथे बस.
दिवाळीचा फराळ, तुम्ही पण या फराळ खायला.